नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला अख्ख्या मुगाचा हाय प्रोटीन नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. दोन प्रकारच्या नाश्ते दाखवणार आहे, तर तुम्ही एकाच बॅटरपासून दोन प्रकार बनवू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर सर्वात आधी आपल्याला बघा इथे हिरवे मूग लागणार आहे. तर मी काय केलं होतं की रात्रीचे हिरवे मूग भिजत घातले होते. जेव्हा आपल्याला सकाळी नाश्ता बनवायचा असतो ना, तर तुम्ही अशा प्रकारे रात्रीचे भिजत घालून ठेवा किंवा संध्याकाळी करायचे असेल तर सकाळी भिजत घाला किंवा तुमच्याकडे मोडाचे असेल ना तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे मी रात्री एक वाटी मूग भिजत घातले होते. रात्रभर कोमट पाणी टाकून आपल्याला हे भिजत घालायचे होते, घाल घालायचे असतात तर ते पटकन भिजतात. तर त्यासाठी इथे आपल्याला एक वाटी फक्त पोहे लागणार आहे. तर एक वाटी पोह्यांपासून आपल्याला हे पाच ते सहा माणसांसाठी तुम्ही नाश्ता बनवू शकता. तर हे पोहे काय करायचे आपल्याला पाण्यातून काढून आपल्याला भिजत ठेवायचे आहे. तर आपल्याला फक्त थोडा वेळच भिजत ठेवायचे आहे, जास्त वेळ भिजत ठेवायचे नाही. एक दोन ते तीन मिनटं भिजवले तरी चालतात. आता जे मूग आपण धुवून घ्यायचे आहे चांगले, त्यामध्ये कुचीर वगैरे असतात ना ते काढून टाकायचे. आणि आता हे मूग आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहे, मिक्सरला दळून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी एक चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहे. तर मेथीचे दाणे मी मोड आणून ठेवते ना तर ते टाकलेले आहे. तर तुम्ही मुगामध्ये टाकू शकता भिजायला, मग अख्ख्या मेथ्या असतात ना त्या मुगाबरोबर तुम्ही भिजायला टाकू शकता. आणि इथे आपल्याला आता जे पोहे भिजवले होते ना तर ते टाकून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीचं बॅटर कसं दळतो तशा प्रकारे दळून घ्यायचं आहे. इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे. आपल्याला इथे हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. तर इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर तुम्हाला किती तिखट हवं असेल ना त्याप्रमाणे इथे मिरचीचा वापर करा. आणि मूठभर कोथिंबीर टाकलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला दही टाकून घेतले आहे. एक वाटी दही टाकलेले आहे आणि चमच्याने म्हणाल तर पाच ते सहा चमचे मी दही टाकलेलं आहे. तर दही किती कमी आंबट जास्त आंबट असेल ना त्याप्रमाणे तुम्ही दह्याचा वापर करा. खूप जास्त आंबट पण नाही आणि खूप जास्त कमी गोडसुद्धा नाही. त्यानंतर इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कोथिंबीर आणि हिरव्या मुगांमुळे छान असा कलर आलेला आहे आणि यामध्ये मुगा सालेचे मूग असतात ना ते त्यामुळे मध्ये पौष्टिकपणा खूप जास्त असतो. अशा प्रकारे तुम्ही मुलांना हा ब्रेकफास्ट डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता, घरी खायचा असेल तरी देऊ क बनवू शकता. तर इथे अर्धी वाटी इथे मी बारीक अगदी रवा असतो ना तो टाकलेला आहे. तुम्ही जो असेल तो टाकू शकता, जाड पण चालतो बारीक पण चालतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इतकं फेटून घ्यायचं आहे आणि अगदी याला हलकं करून घ्यायचं आहे.
तर तुमच्याकडे ब्लेंडर असेल ना तर लाईटवरचं त्याने जरी केलं ना तरीही चालेल, किंवा असं चमच्याने किंवा ब्लेंडरने तुम्ही अशा प्रकारे हे अगदी हलकं होईपर्यंत आपल्याला सहा ते सात मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जेवढं बॅटर हलकं होईल ना तर तेवढा तुमचा पदार्थसुद्धा हलका होईल. तर आता आपल्याला हे थोडा वेळ भिजत घालायचं आहे, तोपर्यंत आपण हे चटणी करून घेऊ इथे त्याबरोबर खाण्यासाठी. तर खोबऱ्याची चटणी इथे ओल्या खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. तर इथे मी एक अर्धा नारळ घेतला होता, पाच सहा हिरव्या मिरच्या म्हणजे थोड्या तिखट आणि थोड्या कमी तिखट, काही जास्त तिखट अशा दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे. दहा बारा काजू टाकलेले आहे आणि दही टाकून घ्यायचं आहे चटणीसाठी. तर काजूच्या ऐवजी तुम्ही इथे भाजक्या डाळ्या टाकू शकता, शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवतात तर आपल्याला दळून घ्यायचं आहे ती चटणी अगदी बारीक आणि त्यानंतर इथे तडका करून घ्यायचा आहे. तडक्यासाठी एक पळी तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकून घ्यायची, कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता चांगला तळ तळून घ्यायचा आणि दोन मी लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहे. आणि त्यानंतर जी आपण चटणी दळून घेतली आहे ना ती यामध्ये टाकून घ्यायची. गॅस लगेचच बंद करायचा आणि वरतून चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी साखरसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर एक चमचा मी साखर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि चटणी छान मिक्स करून घ्यायची आणि साईडला ठेवून घ्यायचं. आणि आता जो आपल्याला पदार्थ बनवायचा आहे ना तो आपल्याला इथे बनवायला घ्यायचा आहे. तर ही तुम्ही सांबारबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला इडली पात्र लागणार आहे. तर इडली पात्रात आधी सर्वात आधी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत बाकीची आपण इथे तयारी करून घेऊ. तर आता हे रवा चांगला फुलण्यासाठी आपल्याला हे दहा मिनिटं भिजत घालायचं असतं. तर आता तुम्ही बघू शकता भिजलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे बेकिंग पावडर टाकलेली आहे. बेकिंग पावडरच्या ऐवजी तुम्ही इनो वापरू शकता एक चमचाभर, आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे बेकिंग पावडर छान अशी फुगते. आणि त्यानंतर आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव होते पाणी वरून टाकल्यामुळे, तर त्याच्या गुठळ्या होत नाही बेकिंग पावडरच्या. जर तुम्ही डायरेक्ट असं मिक्स केलं तर त्याच्या बेकिंग पावडरच्या गुठळ्या होतात, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. तर आता इथे एक इडली पात्र घेतलेलं आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या पीठ यामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी जसं इडलीचं पीठ असतं ना तशाच पद्धतीचं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर याच्या मी आता इथे इडल्या बनवून घेणार आहे. तर आपण तुम्ही इडली चटणी पण खाऊ शकता आणि एक दुसरा प्रकार पण इडलीचाच मी तुम्हाला दाखवणार आहे, तो पण तुम्ही बघा. पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण काय काय बनवलेलं आहे. तर आता इडली पात्रात आपल्याला ह्या इडल्या ठेवून घ्यायच्या आहे. तुम्ही ढोकळ्याच्या भांड्याला सुद्धा हे बॅटर लावू शकता, ढोकळ्याच्या प्लेटला लावून सुद्धा तुम्ही ढोकळ्यासारखा सुद्धा याचा नाश्ता बनवू शकता. तर बघा दहा मिनिटं आपल्याला ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता छान अशा इडल्या वाफलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी किती भरल्या होत्या आणि किती टम्म फुगलेल्या आहे. आणि एक सुरी टाकून बघायची, कोरडी निघाली की समजायची आपल्या इडल्या शिजलेल्या आहे. तर एका वाटीत पाणी घ्यायचं आणि चमच्याला पाणी लावून काढायचं, म्हणजे इडल्या चिट खाली चमच्याला चिटकत नाही. अशा प्रकारे ह्या झटपट निघतायला काढायलाही वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता किती झटपट अशा आपल्या इडल्या निघत आहे. तर खूप छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. तुम्ही पाठीमागचा भाग बघू शकता, खूप जाळीदार छान अशा दिसत आहेत आणि कलरही अगदी स-, सुंदर आलेला आहे. तुम्ही आता तुम्हाला घेऊन दाखवते, तुम्ही इथे बघू शकता. तर ह्या तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता आणि तुम्ही दुसरा प्रकार म्हणजे तडका याला देऊ शकता. मुलांना असा डब्याला द्यायचे असेल ना तर तडका देऊन तुम्ही डब्याला मुलांना देऊ शकता. तर इथे तडका देण्यासाठी तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि कढीपत्ता आणि थोड्याशा सुक्या मिरच्या टाकून घ्यायच्या. तर याऐवजी तुम्ही कलोंजी टाकू शकता, तीळ टाकू शकता तडक्यासाठी किंवा पांढरे तीळ, काळे तीळ सुद्धा टाकू शकता. तर आता इथे आपल्याला जो तडका केलेला आहे तो या इडल्यांवर अशा प्रकारे तुम्ही टाकून घ्या. तर तुमच्याकडे पोडी मसाला असेल ना तर तो पोडी मसाला सुद्धा याला तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे यावर हे तुम्ही तडका देऊन घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही हा नाश्ता याला ढोकळा म्हणू शकता, इडली ढोकळा म्हणू शकता किंवा इडल्या म्हणू शकता, तुम्ही काहीही नाव याला देऊ शकता. तर अशा प्रकारे हे दोन प्रकार मी एकाच बॅटरपासून बनवलेले आहे. याचा जर ढोकळा केला ना तर तो सुद्धा खूप छान होतो. तर अशा प्रकारे हे दोन प्रकार तुम्ही नक्की करून बघा आणि यामधला तुम्हाला कुठला चांगला इंटरेस्टेड वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप मेहनत घेतलेली आहे आणि एक कमेंट तर तर पाहिजेच. तर प्लीज कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा. तर तुम्ही बघू शकता किती फ्लफी आणि जाळीदार इडल्या झालेल्या आहे, खूप छान फुगलेल्या आहे. तर असे काहीतरी वेगळं म्हणून नेहमी नेहमी त्याच तुम्ही इडल्या खात असेल ना तर अशा वेगळ्या प्रकारच्या इडल्या बिना तांदळाच्या इडल्या नक्की करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.